नमस्कार, आज आपण बनवलेला आहे साबुदाणा वडा, जो की बिना उपवासाचा आहे. त्याची रेसिपी काय आहे तुम्ही पाहून घ्या. मिक्स पिठांपासून बनवलेला असल्यामुळे खूपच टेस्टी झालेला आहे आणि लहानांना आणि मोठ्यांना सर्वांनाच आवडेल. त्याचसोबत तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता, घरीही खाऊ शकता आणि चटपटीत असा आहे. चला आता आपण पाहून घ्या साबुदाणा वडा रेसिपी. साबुदाणा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा असा साबुदाणा आहे, जो उपवासाला चालू शकतो आणि आपण बिना उपवासाचाही बनवू शकतो. साबुदाणा हा मी चार तासांपूर्वी भिजत घातला होता आणि तुम्ही पाहू शकता कसा दाणेदार झाला आहे आणि असा टम्मा असा फुगून वरती आलेला आहे. तर ह्या साबुदाणापासून मी आज अशी रेसिपी बनवली आहे जी खूप टेस्टी आहे आणि तेलही कमी लागणार आहे या ठिकाणी. आणि मिक्स पिठं घालून मी हा तयार केला, त्यामुळे पौष्टिकही आहे आणि उन्हाळ्यात मुलांना चटपटीत खायची इच्छा होते, त्यामुळे मुलांचा आवडता साबुदाणा असा आपण वेगळ्या प्रकारे करू शकतो, जो की बिना उपवासाचा आहे पण सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांना आवडणार आहे. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्या ठिकाणी तांदळाचं पीठ जे मी तीन चमचे घेणार आहे. हे बघा, हे मक्याचे पीठ आहे. हे मक्याचे पीठ पण मी तीन चमचे घालणार आहे. मक्याच्या पिठामुळे इतकं सुंदर टेस्ट येते ना, जबरदस्त. आपला वडा जो आहे खूप छान लागणार आहे. मक्याचे पीठ पण मी तीन चमचे घातलेले आहे. हे बघा, हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ पण या ठिकाणी चार चमचे घेणार आहे. ही काळी मिरी पावडर आहे, ती पाव चमचा घालत आहे. ही धना पावडर आहे, एक चमचा घालत आहे. हळद बघा अर्धा चमचा घालत आहे. जिरा पावडर छोटा एक चमचा आहे. हे बघा, छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हे बघा, जिरे आहेत हे कुस्करून घेतलेलं आहे एक चमचा आणि हा ओवा पण कुस्करून घेतला आहे एक चमचा. मीठ या ठिकाणी तुम्ही चवीनुसार टाका आणि हिंग घालत आहे अर्धा चमचा. हे वाटण आहे माझ्याकडे, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक या तिघांचं वाटून मी हे केलं होतं वाटण तयार, ते घालत आहे याच्यामध्ये. आणि बारीक चिरलेला कांदा घालत आहे, एक पूर्ण मोठा कांदा चिरलेला आहे मी बारीक, तो घातलेला आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. या ठिकाणी बघा, मी अख्खा मोठा एक बटाटा किसलेला आहे आणि तो याच्यामध्ये घालत आहे बटाट्याचा किस. हा बटाटा जो आहे तो कच्चा आहे, शिजवलेला नाहीये. आता आपण जे आहे याला अगोदर असं कोरडंच मिक्स करून घेऊयात आणि मग नंतर लागेल तसं पाणी आपण घालूयात. हे बघा, आपल्याला थोडं थोडं पीठ घा सॉरी पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मग अंदाज घेऊन मग आपल्याला त्याच्यामध्ये असं मिक्स करायचं आहे. जास्त पाणी नाही घालायचं, जेवढं आपल्याला घट्ट करता येईल तेवढं घट्ट करायचं आहे, कारण या ठिकाणी आपण शिजलेला बटाटा नाही घातलेला, किसून घातलेला आहे. त्याच्यामुळे याचं जे आहे सगळं पीठ आपल्याला जुळून आलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे जपून, हातावर ताबा ठेवून. हे बघा, इतका दाटसर असा गोळा मी तयार केलेला आहे. आता आपण काय करत हात धुवून घेणार आहोत आणि मग नंतर तेल तेल लावून आपल्या हाताला मग याचे गोळे तयार करणार आहोत. या ठिकाणी बघा तेल घ्यायचं आहे आणि हाताला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एवढा गोळा घेतलेला आहे आणि तुम्हाला लागेल तुम्ही त्या आकारामध्ये ते छोटे मोठे वडे तयार करा.
हे बघा, या ठिकाणी मी एवढा बनवलेला आहे. तुम्ही लहान मोठा बनवून घ्या तुमच्या आवडीनुसार. हे बघा, असे मध्यम आकाराचे मी वडे बनवून घेतलेले आहेत. आणि हे बघा, पाव किलोपासून आपले जवळजवळ वीस वडे तयार झालेले आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता, पाव किलोपासून वीस वडे तयार झालेले आहेत. या ठिकाणी बघा, आपलं तेल गरम करायला ठेवलं, तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण एक एक सोडूयात. या ठिकाणी बघा, मी तीन सोडलेले आहेत एकत्रच. आता थोडेसे ते बुडबुडे कमी झाले की आपण पलटी करून घेऊयात. तेव्हा आता ह्या साईडने आपण पलटी करून घेऊयात. थोडेसे बुडबुडे कमी झालेत आपले. तेव्हा इतका छान होतो चवीला, हे मस्त लागतं. आणि खिचडी खाऊन खाऊन कंटाळा आला की आपण असं वेगळं काहीतरी बनवून खाऊ शकतो स्नॅक्स सारखं. हे बघा, दोन्ही साईडने आपले वडे जे आहेत खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आपण बघा. आणि मिक्स पिठांपासून बनवले असल्यामुळे पौष्टिकही होतात आणि चवळे इतके छान होतात ना, जबरदस्त लागतात बघा. मी नेहमी बनवत असते म्हणून याची रेसिपी मी अपलोड केली आहे. तुम्ही पण हे घरी नक्की ट्राय करा, साबुदाण्याचे वेगळे असे वडे उपवासाचे, बिना उपवासाचे. आणि हे तेल पण कमी पितात बघा. तेल बघा तुम्ही जसं तेल आहे तेवढं दिसत आहे. हे तेल पण कमी पितात आणि कमी ह्याच्यामध्ये होतं. मिक्स पीठ घातल्यामुळे काय होतं ना, तेल फार कमी लागतं आणि मक्याचं पीठ घातल्यामुळे ना मक्याच्या पिठाला तेल म्हणजे फार कमी लागतं. आवाज बघा कसा येतोय, खूप असे खरपूस झाले, क्रिस्पी क्रिस्पी झालेत बघा. या ठिकाणी बघा, मी दुसरी बॅच साबुदाण्याची टाकलेली आहे. या ठिकाणी बघा, टोटल माझे वीस वडे तळून झाले आहेत आणि तुम्ही तेल पाहू शकता, तेल अजून पण किती आहे. तेल फार कमी लागलेलं आहे. एवढे वीस वडे तळलेले आहेत, ते पण मोठे मोठे पहा. पण तेल आपलं कमी लागलेलं आहे कारण यामध्ये आपण मक्याचं पीठ टाकलेलं आहे. मक्याच्या पिठाने टेस्ट तर वाढतेच आणि तेलही कमी पितात वडे. या ठिकाणी बघा, आपला साबुदाणा वडा तळून झालेला आहे आणि इतका क्रिस्पी झालेला आहे. आणि तुम्ही हा असा पदार्थ आहे की तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता, प्रवासातही नेऊ शकता आणि घरीही मधल्या वेळेत करून खाऊ शकता. आणि हे वडे जे आहे तुम्ही कोथिंबीरच्या चटणीसोबत खाऊ शकता, केचपसोबतही खाऊ शकता किंवा शेजवान चटणीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला आवडेल त्या चटणीसोबत खा आणि नाही खाल्ले तर कोरडे पण खूप छान लागतात, तुम्ही कोरडेही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.